गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिल्हाधिकारी सोलापूर यांनी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय येथे 1 व 2 मे 2025 रोजी पंढरपूर शहरामध्ये राबवण्यात येणाऱ्या विकास आराखड्याबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये सन 1982 मध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरामध्ये नगररचना योजना राबवण्यात आली होती, पण विस्थापित नगर येथे बाधित मालमत्ता धारकांना प्लॉट मिळाले नाहीत, प्लॉटच्या खरेदीही दिल्या नाहीत अथवा आर्थिक मोबदला मिळाला नाही, अशा तक्रारी नागरिकांनी केल्या होत्या. यास अनुसरून सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पंढरपूर उपविभागीय अधिकारी सचिन इथापे यांची चौकशी अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे. नगररचना योजनेमध्ये ज्या बाधित मालमत्ता धारकांना लाभ मिळाला नाही, अशा मालमत्ता धारकांना आवश्यक कागदपत्रासह अर्ज करण्यास मुदत देण्यात आली होती. तथापि अजूनही कोणी विस्थापित अर्ज करावायचे राहिले असतील तर त्यांना पुन्हा अर्ज सादर करण्यासाठी संधी देऊन मुदत वाढवण्यात आलेली आहे. त्यांनी दिनांक 26/7/2025 पर्यंत मुख्याधिकारी पंढरपूर नगर परिषद यांच्याकडे अर्ज सादर करावेत. तसेच यापूर्वी अर्ज सादर केलेल्या विस्थापितांना अपुऱ्या कागदपत्रांबाबत त्रुटीपत्र देण्यात आलेलं आहे. त्यांनी त्रुटीपत्रानुसार आवश्यक कागदपत्रे मुख्याधिकारी नगर परिषद पंढरपूर यांच्याकडे सादर करावेत, असं आवाहन उपविभागीय अधिकारी सचिन इथापे यांनी केलं. पंढरपुरातील मंदिर परिसरात कॉरिडॉर झाला पाहिजे यासाठी शासन स्तरावरून मागील काही महिन्यापासून जोरदार हालचाली सुरू आहेत. तर दुसरीकडे शहरातील मंदिराकडे जाणाऱ्या विविध रस्त्यांचे डीपी प्लॅन अनेक वर्ष अंमलबजावणी विना रखडलेले आहेत. एकीकडे कॉरिडॉरची चर्चा तर दुसरीकडे या डीपी रुंदीच्या रस्त्याच्या रुंदीकरणाची चर्चा होत असताना 1982 मध्ये झालेल्या अनेक मास्टर प्लॅन बाधितांना अजून भरपाई मिळाली नाही, त्यांचं पुनर्वसन झालं नाही असा आरोपही होत आला होता. याचीच दखल घेऊन आता सदर कारवाई सुरुवात होत आहे.